कोळवट येथे ग्रामस्थांवर मधमाशांच्या हल्ल्यात 42 नागरिक झाले जखमी, 13 बालकांचाही समावेश. सविस्तर वृत्त. म्हसाळा तालुक्यातील कोळवट येथे ग्रामस्थांवर मधमाशांनी हल्ला करून त्यांना जखमी केल्याची घटना आज सोमवारी सकाळी घडली आहे. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास गावातील सर्व ग्रामस्थ आणि मुंबईकर गावदेवीच्या मंदिरामध्ये आरती करण्यासाठी गेले असता अचानक मधमाशांनी त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये एकूण 42 नागरिकांना जखमी झाले असून त्यांच्यामध्ये 13 बालकांचा देखील समावेश आहे. 2 रुग्णांना अधिक त्रास होऊ लागल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सर्व जखमींना तातडीनं 108 रुग्णवाहिकेतून म्हसाळा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आलं. म्हसाळा ग्रामीण रुग्णालय आणि म्हसाळा प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांनी त्याचप्रमाणे 108 रुग्णवाहिका प्रशासनानं घडलेल्या घटनेत तत्परता दाखवल्याबद्दल ग्रामस्थांकडून त्यांचं कौतुक करण्यात येत आहे. कोळवट येथे ग्रामस्थांवर मधमाशांच्या हल्ल्यात 42 नागरिक झाले जखमी, यामध्ये 13 बालकांचाही समावेश. विशेष प्रतिनिधी आणि संतोष उद्दरकरसह दैनिक सूर्योदय, म्हसाळा.
ग्रामस्थ मंडळ कोळवट आणि मुंबई आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात नेहमीप्रमाणे आरती करता गेलो असता अचानक मधमाशांचा हल्ला झाला. त्याच्यात जवळजवळ 40पैकी लोक आमची त्याच्यात मधमाशांनी त्यांच्यावरती अटॅक केला आहे. त्याच्यात लहान मुलांचा समावेश जास्त आहे.